श्रीस्वामीसमर्थ. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर व्हावी व आपल्या घरातील पैशामध्ये वाढ व्हावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर आजचा उपाय हा तुमच्यासाठी आहे. अतिशय सोपा उपाय, अतिशय प्रभावशाली असून हा उपाय कोणीही करू शकतो. माता महालक्ष्मी व श्री गणेश यांच्या कृपेने तुमच्या घरामध्ये नेहमी धन, सुख, वैभव, शांती लाभेल. हा उपाय केल्याने तुमच्या सर्व समस्या दूर होतील. फक्त अट अशी आहे की हा उपाय आपल्याला श्रद्धेने करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये धन संचय नक्की होतो, पैसा नेहमी वाढत राहतो, पैसा साचू लागतो, पैसा वाढू लागतो. घरात पैसे टिकण्यासाठी सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. हा उपाय करण्यासाठी आपल्याला मातीपासून बनलेल्या माता महालक्ष्मीची मूर्ती घरी आणायचे आहे आणि त्याची स्थापना करायची आहे. घरी आधीच माता महालक्ष्मी मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर हा उपाय करायचा आहे. जर तुमच्याकडे मातीची महालक्ष्मी मूर्ती असेल तर उत्तमच, कारण की मातीच्या मूर्तीमुळे या उपायाचे फळ प्राप्त होते. परंतु सध्या बाजारामध्ये प्लास्टर ऑफ पॅरिस व इतर धातूच्या मूर्त्या सुद्धा उपलब्ध असतात. परंतु हा उपाय करण्यासाठी आपल्याला मातीची मूर्ती आणायचे आहे. हा उपाय करण्यासाठी फोटो चालणार नाही. त्याचबरोबर माता महालक्ष्मीची मूर्ती आणत असताना आपल्याला श्री गणेशाची मूर्ती सुद्धा आपल्याला आणायची आहे. त्यानंतर एका पाटावर त्या दोघांची स्वतंत्र अशी पूजा करायची आहे. पाटावर लाल रंगाचे कपडे वस्त्र अंथरून त्यावर दोन्ही मूर्ती आपल्याला ठेवायचे आहे. मग आपल्याला गणेशाला प्रिय असणारा दूर्वा आणायचा आहे. परंतु हा दूर्वा आणत असताना आपल्याला या दूर्वाची मुळे सुद्धा लागणार आहे. लक्ष्मी गणेशाची पूजा करताना आपल्याला थोडेसे गाईचे कच्चे दूध सुद्धा वापरायचे आहे. त्यानंतर आपल्याला दोन्ही देवी देवतांची विधिवत पूजा करायची आहे. सर्वांनाच माहितीच आहे की माता महालक्ष्मींना लाल रंगाचे फूल अतिशय प्रिय आहेत, म्हणून माता महालक्ष्मी यांना जास्वंद, गुलाब असे फुले सुद्धा अर्पण करायचे आहे. माता महालक्ष्मी यांना खीर नैवेद्य खूप प्रिय आहे, म्हणून चुकता शुक्रवारी त्या दोन्ही देवतांना खीरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. गणपती बाप्पाला मोदक व लाडू अतिशय प्रिय असतात.
हा प्रसाद बुधवारच्या दिवशी नक्की बनवावा. तसेच सिद्ध गणेशाचा मंत्र ओम ग गणपते नमः व माता महालक्ष्मी यांचा मंत्र ओम नमो श्री लक्ष्मी भ्यो नमः त्या मंत्राचा जप आपल्याला पूजा करते वेळी करायचा आहे. हा मंत्र आपण 5 वेळा, 11 वेळा, 21 वेळा, 108 वेळा त्यानुसार करू शकता. हा उपाय करण्यासाठी आपण जे गायीचे दूध घेतलेले आहे त्या दुधामध्ये दूर्वाची मुळे स्वच्छ धुवून त्यानंतर आपल्याला माता महालक्ष्मी सिद्धगणेश यांच्या मूर्ती चरणी थोडेसे दूध अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला मनोभावे प्रार्थना सुद्धा करायची आहे. असे केल्याने काही दिवसांमध्ये तुम्हाला या उपायाचा योग्य फळ प्राप्त होऊ लागेल आणि तुमच्या आयुष्यातील जे काही समस्या आहेत त्या सगळ्या नष्ट होऊन तुमच्या आयुष्यामध्ये धन वाढू लागेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.